नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय आपल्या अगदीच जिव्हाळ्याचा आहे की खूप दिवसांपासूनची माझी ही इच्छा होती की खरंच याविषयी ना कोणाशी तरी बोलावं, आपल्या मनात जे काय आहे म्हणजे जे काही अगदी लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत ते ना असं कोणाला तरी जवळच्या व्यक्तींना असं सांगावं की खरंच असं असतं का, तसं असतं का. कसं असतं ना, म्हणजे खरंच आपण विचार करतो की लग्न झाल्यानंतरनं एका मुलीचं आयुष्य किती बदलतं, खूप बदलतं, खूप म्हणजे क्षणात म्हणता येत नाही, हळूहळू हळू सगळे बदलच बदल असतात. ज्यावेळेस लग्न जमवतात तर त्यावेळेस अगदी सहज बोलून जातात समोरची माणसं की तुम्ही काही काळजी करू नका, तुमची मुलगी आम्ही आमच्या मुलीप्रमाणे सांभाळू, तिचा तिला कशाचीही कमतरता पडणार नाही, इतकीसुद्धा तक्रार तुमच्याकडे येणार नाही. आणि आईबापसुद्धा अगदी बिनधास्त होऊन लग्न लावून देतात. परंतु खरंच पाहायला गेलं तर म्हणजे समोरचे जितके इतक्या खात्रीशीर बोलतात तर ते तसे वागतात का? खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि हे इथपर्यंत ठीक आहे बोलण्यापर्यंत, परंतु बाकीच्यासुद्धा प्रचंड सगळ्याच गोष्टी बदलतात. ती मुलगी जी तिच्या वडिलांची, तिच्या आईची अगदी खूप लाडकी असते, तिचे जे म्हणजे हट्टाचं तर काही बोलूच नका, हा ड्रेस पाहिजे म्हणजे पाहिजे, ही वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजे, घ्यायचं, पप्पा मला हे पाहिजे, आई मला हे खायचं आहे ते पाहिजे. आणि कामाच्या बाबतीत बोलायचं झालं, मला अभ्यास आहे, मी नाही काम करणार, ए आई मी आता भांडीच घासणार या बाकीचं काही करणार नाही, एवढंच किती सहजतेने सुलभतेने बोलून मोकळीसुद्धा होते. आणि तिच्या त्या तेवढीशा भांडी घासण्याचंच अगदी भरभरून कोडकौतुक केलं जातं. हीच सवय असते पाहि पहिल्यापासून, म्हणजे बऱ्याच जणींचं तर असंच असतं. माझ्या बाबतीत असंच झालं होतं की आजी आजोबांची प्रचंड लाडकी मी, अभ्यासात हुशार, त्यामुळे घरकामात जास्त लक्षच दिलं नाही, अगदी पहिल्यापासूनच नाही. आईला तशी म्हणजे आईच्या कामात माझी एकदम फार कमी मदत झालेली आहे आणि माझ्याप्रमाणे खूप साऱ्या मुली असतील, परंतु काही काही मुली अशासुद्धा असतात की ज्या माहेरीसुद्धा अगदी खूप काम करतात, आईच्या दुखण्यामुळे म्हणा किंवा बाकी कशामुळे म्हणा, त्यांना मात्र सगळ्याची सवय लागून गेलेली असते. परंतु मीसुद्धा माझं लग्न झाल्यानंतरनं माझ्या आईला म्हणायचे की तू का नाही मला सांगितलीस कामं? आई म्हणायची मी तू नक् नीट आठव, मी तुला कितीतरी वेळा कामं सांगितलेत, परंतु तू ती काही ना काही कारणास्तव टाळलेली आहेत. ना धड तू कधी भांडी घासली? आईने जर मला सांगितलं तेवढी भांडी घासून घे, तेवढी भांडी चोळून घे, तर मी तिला सहज म्हणायचे मला भांडी घासायला आवडत नाहीत आणि मी काही ती घासणार नाही. आजी म्हणायची राहू दे गं रेश्मा, तिचं राहू दे, मी तिच्यावरची घासून देते. म्हणजे आजी लगेच माझी बाजू घ्यायला हजरच असायची. असं प्रत्येकच मुलींच्या बाबतीत काही ना काही नक्कीच असतं. परंतु आत्ता अगदी कितीही कंटाळा म्हणजे कंटाळा आलेला असेल तरी साधं म्हणताच म्हणता पण येत नाही की मला कंटाळा आला आहे आणि आता भांडी राहू देत, पटपट पटपट सगळं आवरा, पटकन सगळं करा. पण काय म्हणतो ना, अगदी बोलताही येत नाही, कारण समोर एवढं समजून घ्यायला कोण नसतं.
तसं पाहायला गेलं तर माझे सासू सासरे खूप प्रेमळ आहेत. अगदी मा माझं लग्न झाल्यानंतरनं त्यांनी कशाचंही बंधन माझ्यावरती लादलेलं नाही किंवा खायला त्यांना माहिती होतं हिला खायची प्रचंड आवड आहे, तर सासरे पण बाहेर गेले की हे आण ते आण, म्हणजे सगळ्यांनाच अशी सपोर्टिव्ह फॅमिली भेटते असं नाही. ज्यावेळेस माझं लग्न झालं तर लग्न झाल्याच्यानंतरनं मला म्हणजे फक्त आपण भांडी घासल्यानंतर ना आपल्या आईला किती बरं वाटायचं की बाबा एक काम केलं आहे ना जाऊ द्या. परंतु आता असं नसतं. लग्न झाल्यानंतरनं भाजी करा, नंतरनं चपात्या करा, त्याच्यानंतरनं भांडी, नंतरनं कपडे, बाकीचं झाडलोट वगैरे, अक्षरशः जीव वैतागायला व्हायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याची पहिल्यांदा सवयच नसते, कसलीच नसते. आणि नंतर ना मग आपोआप तो भांडण्याचा पाळा, ते कपड्याचा तो टप पाहिला ना की असं गंगा जमुना सुरू व्हायच्या डोळ्यातून, ना कोणी काय बोलो काय नो. आणि कसं भरपूर क्षेत्र असल्यामुळे आमच्या ज्या सासूबाई आहेत त्या लेबरच्या पाठीमागे असायच्या, रानात असायच्या, त्यामुळे म्हणजे त्यां त्यांच्यावरती मी काय असं ब्लेम करत नाही किंवा आरोप करत नाही. परंतु काय होतं ना की बाबा त्यांच्या दृष्टीने कसं घरकाम तर आहे, दहा वाजेपर्यंत उरकायला पाहिजे. परंतु हेच घरकाम मला कितीतरी म्हणजे मी इतक्या टफ एक्झाम दिल्या, इतकं छान शिक्षण घेतलं, परंतु त्या सगळ्यापेक्षा मला हे अवघड वाटायला लागलं. अक्षरशः खोटं वाटेल की लग्नानंतरचे पहिले पाच सहा महिने माझे फक्त रडून आणि रडूनच गेलेत. परंतु मी जे रडायचे ते ना सासूबाईंना दिसायचं दिसायचं म्हणजे मी दाखवतच नसायचे, मी गुपचूप रडायचे. आणि कितीतरी मुलींचा ना हा प्रश्न असतोच, परंतु अशा काळात ना आपल्याला एक अगदी जवळची मैत्रीण सापडते, ती म्हणजे कोण, तर ती म्हणजे आपली आई. आपली आई आपल्याला इतका आधार देते की अगं असंच असतं बाळा, तू स्ट्रॉंग हो, तू आपल्यालाच हे सगळं करायचं असतं आणि एवढीसं तर आहे, भाजी तर बनवायची आहे, भांडी तर घासायची आहेत, थोडंसंच आहे सगळं जमून जाईल. म्हणजे ती इतकी जवळ होते ना आपल्या नकळतपणे, म्हणजे पॉझिटिव्हली आपल्याला सगळ्या गोष्टी समजून सांगते. घरातलं वातावरण बिघडायला नको. अगदी आईकडे हट्ट करणारी मी मी म्हणजे बाप्पूंकडे हट्ट करणारे, अशा प्रत्येकच मुली आपल्या माहेरी हट्ट करत असतात. परंतु लग्न झाल्यानंतर ना त्या डोळ्याने समोर पाहतात की आपण आता सध्या तरी घरात बसून आहोत आणि आपला नवरा आपला नवरा आपलं घर सांभाळतोय, आपल्या मुलांचं दवाखान्यापासनं, त्यांच्या कपड्यांपासनं, लाडापासनं सगळं पुरवतोय, सासू सासऱ्यांचं पाहतोय. त्यामुळे नकळतपणे अगदी मनाशी ठाम केलेलं असतं की या दिवाळीला ही ही साडी घ्यायची, परंतु टायमिंग आल्यानंतर ना आपण सहज म्हणून जातो की अहो राहू द्या मला साडी, नसली तरी चालेल, आहेत की माझ्या भरपूर साड्या आहेत कपाटात, अगदी भरपूर कपाट भरलेले आहे. म्हणजे कुठून येतो हा सामंजस्यपणा? म्हणजे या सगळ्याचं उत्तर नक्कीच संसार हेच असावं. समोरासमोर दिसतं सगळं, म्हणजे अनुभवातनं जे शिकतं ना ते बाकी कशातनं कुणी अगदी घोकून घोकून सांगितलं तरी शिकता येत नाही.
असं वाटतं म्हणजे माझ्या तरी माहेरचं आणि सासरचं अंतर खूपच जवळचं आहे, त्यामुळे कधी जरी खूपच आठवण आली, जरासं उदास वाटलं तर मी लगेच माहेरात जाऊन येते. परंतु कितीतरी मुलींचं असं असतं की माहेर एका टोकाला आणि सासर दुसऱ्या टोकाला. मग प्रश्न पडतो त्यांनी काय करायचं? म्हणजे आपलं तरी सगळं ठीक आहे आणि आ आत्ताच्या जमान्याचं तर सगळ्यात बेटर, परंतु माझ्या आईच्या वेळेस म्हणजे मी कायम माझ्या आईचं एक काय म्हणतो ना डोळ्यांसमोर ठेवून माझ्या प्रत्येक गोष्टींवरती मी सा म्हणजे हे घेत आले की बाबा माझं काहीच नाही आहे तिच्यापुढे. म्हणजे तिचं कसं होतं की माझे तरी सासू सासरे मला समजून घेत आहेत, मी पाहिजेल ते मला आणून देत आहेत. माझा नवरा पण मला म्हणजे मी माझ्या तोंडातून शब्द निघे निघायच्या आत सगळं काही हजर असतं. तसं माझ्या आईचं नव्हतं. माझ्या आईचंच काही कितीतरी बायकांचं तसं नव्हतं. म्हणजे आई मला अजूनही म्हणते की ज्यावेळेस मी माझ्या माहेराहून इकडे म्हणजे आमच्या बापूंच्या घरी यायला निघायचे न निघायचे ना त्यावेळेस निम्म्या रस्त्याच्या पुढे आलं की मला असं दडपण यायचं, मला भीती वाटायची आणि मला आपोआप रडायला यायचं. कारण तिला माहिती होतं माहेरात जो लाड असतो म्हणजे जो लाड असतो, जी आईची आपल्या वडिलांची जी काळजी असते ती आता सासरमध्ये गेल्यानंतर ना इथेच ठेवून जायला लागणार आहे. तिथे गेल्यानंतर ना एवढ्या आपुलकीने कोणीही विचारणार नाही तू जेवलीस का, तू काय खाल्लं, तू काय करते, काही नाही. त्यावेळेस ना अगदी फोन कॉलसुद्धा नव्हते. म्हणजे कितीतरी दिवस ज्या पाच सहा महिन्यांनी ज्यावेळेस माझी आई तिच्या माहेरी जायची त्याच वेळेस त्यांचं काय कॉन्टॅक्ट होत असेल ते असेल, नाहीतर त्याच्यामध्ये कॉल नाही, भेटणं नाही, बोलणं नाही, काहीच नाही. मग अशा कंडिशनमध्ये म्हणजे ती कशी राहायची, कसं, म्हणजे हे सगळा विचार करून करून ना मी शहाणी होत गेले म्हणायला काय हरकत नाही. कारण इतकं अंतर ते लांब आणि त्यावेळेस महत्त्वाचं म्हणजे कसं कामाला अतिशय प्राधान्य, म्हणजे घरकाम करा, घरकामातलं स्वयंपाक बिपाक सगळं झालं पाहिजे, दहा वाजता रानात हजर झालं पाहिजे. मला तर एक किस्सा आठवतो आहे अजूनसुद्धा की मला चांगलं कळत होतं आणि माझी आई म्हणजे सकाळी घरकाम वगैरे करून दोन अडीच किलोमीटर चालून आमचं शेत आहे तिथे गेली, डोक्यावरती तो टप, त्याच्यात भाजी भाकरी सगळं, आणि तिथे गेल्यानंतर ना म्हणजे बाकीच्याही तिथे लेडीज कामाला होत्या, अरे तिथे माझ्या आजीने काय केलं असावं तर आईला अकरा वाजले होते रानात जायला आणि अकरा वाजलेले तर माझ्या आईने आई म्हणली म्हणजे आजी आईला बोलली की तो टप खाली ठेव आणि आता तुझी इथे काही गरज नाही आहे, ही काही वेळ झाली का रानात यायची, तू घरी जा नाही तर दुसरीकडे कुठेही जा, तुला काही पाहिजे ते काम कर, मी तुला काही म्हणत नाही, पण तू इथे थांबू नकोस. म्हणजे एवढ्या लेडीजमध्ये ती तशी बोलली. मग तिला का उशीर झाला असेल, कशामुळं झाला असेल, किंवा इतक्या लांब ती चालत आली आहे, ह्याचा बाकीचा कसलाही विचार नाही. म्हणजे अशा त्यावेळेसच्या बायका. आता माझ्या आजीचं कसं की म्हणजे मला आणि माझ्या भावाला खूप जीव लावायची. म्हणजे प्रत्येकच घरात हे चित्र मी पाहिलं आहे की नातवंडांना एकदम कडेवर घ्यायचं, त्यांचं एकदम कडू कौतुक करायचं, परंतु त्याचबरोबर जी सून असते त्या घरातली तिचा मात्र कामासाठी फक्त फक्त आणि फक्त काम काम झालं पाहिजे टायमिंगला, बस, बाकी काही नको. म्हणजे तिला मात्र पाण्यात पाहायचं. खूप खूपदा हे मी अनुभवलं आहे अगदी. आणि त्यामुळं मला असा म्हणजे त्यानंतर नंतरनं माझ्या माझं लग्न झाल्याच्या नंतरनं माझ्या मनात माझ्या आईबद्दल जी इमेज होती ती इतकी म्हणजे चांगली होत गेली की खरंच म्हणजे सोसणं काय असतं ना ते याला म्हणतात. आणि जेव्हा जेव्हा हे सगळं आठवतं ना तेव्हा फक्त आणि फक्त मनात म्हणजे माझ्या मनाला मी हेच एकच सांगते की इथून पुढे माझ्याकडून तुला कसलाही त्रास मी देणार नाही. असं वाटतं की मी माझ्या आईला काही मदत केलेली नाही घरकामात. त्यावेळेस मी म्हणजे त्यावेळेस मला आजीचं बरोबर वाटायचं की आजी आपली बाजू घेते आहे, अजून सगळ्यांपासून आपल्याला प्रोटेक्ट करते आहे, म्हणजे वडिलांनी सांगितलेल्या कामापासून, आईने सांगितलेल्या कामापासून, परत अभ्यास नाही केला तरी त्यांच्या ओरडण्यापासून, त्यामुळे ती बरोबर वाटायची. परंतु जसं जसं आता माझं लग्न झालं तसं तसं असं वाटायला लागलं की कदाचित तेव्हा मी आईची बाजू घेतली असती, आईच्या बाजूने दोन शब्द कधीतरी बोलले असते किंवा मग तिची कामात मदत केली असती तर तिचं ते जे जगणं होतं ना, म्हणजे ती कधीतरी अशी साईडला रडताना दिसायची ना, तर ते कदाचित नसतं झालं किंवा थोड्याफार कमी प्रमाणात झालं असतं. परंतु आता मी बऱ्याचदा असा स्वतःच्या मनाशी ठाम निश्चय करते की माझ्याकडून आता तुला कसलंही दुःख मिळणार नाही, मिळेल तर मिळेल, मी तुला सुखच देण्याचा प्रयत्न करेन. ज्या काही वस्तू तू म्हणजे वस्तू आजबवल्या नाहीत किंवा जे काही आयुष्य तुझ्या कमतरता होत्या ना ते मी तुला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. परंतु कसं कळत नाही आहे सासांना की तुम्ही म्हणजे, आणि विशेष म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या आजीने माझ्या माझ्या आईला इतका सासूरवास केला इतक्या प्रमाणात, परंतु ज्यावेळेस तिचे शेवटचे दिवस होते ना, सहा सात महिने तिचं म्हणजे जागेवरून हलत नव्हती की तिला म्हणजे काहीच करता येत नव्हतं उठून, आणि त्या काळात माझ्या आईने एक ब्र शब्द न उच्चारता तिचं अगदी सगळं मनापासून केलं. म्हणजे याला म्हणतात संस्कार. आणि म्हणजे मला पण माझ्यात पण तिचे ते सगळे गुण ना उतरलेले आहेत. मी म्हणत नाही की मी संस्कारी आहे, मी असं आहे, परंतु खरंच मला सुद्धा म्हाताऱ्या माणसांची किंवा आपल्या घरात आलेल्या अतिथींचा म्हणजे काय म्हणतो एकदम आपुलकीने सगळं करावंसं वाटतं. परंतु कधीकधी ल म्हणजे थोडक्यात ठीक आहे, परंतु कधीकधी एकदम जास्त म्हणजे यात्रा असो किंवा दुसरे कोणते फंक्शन असो, तर अशा वेळेस ना माझी आई पाच वाजता उठायची. पाच वाजता उठून संध्याकाळी अकरा अकरा वाजेपर्यंत नॉनस्टॉप राबायची. कोणती मशीन असते व अशी, थोडंसं आपण एखादं यंत्र चालवलं तरी ते गरम होतं म्हणून आपण त्याला रेस्ट टाईम देतो, थोड्या वेळासाठी ते बंद करतो. परंतु एवढ्या काळात तिने काय खाल्लं आहे का नाही, काय बाबा काय काय काही कोणीही विचारायचं नसायचं, असा तो एक काळ होता. आणि खरंच म्हणजे मनाला असं वाटायचं की बाबा या सगळ्या म्हणजे तिने जे काही सोसलं आहे ना त्याच्यापुढे आपलं जे आहे ते काहीच नाही. त्यामुळे माझं मी रडणं थांबवून घ्यायचे आणि पटापट परत कामं उरकून घ्यायचे. की जसं म्हणतो ना, आईने आयती पोटी म्हणजे आयती पोळी जी आपल्या ताटात देते, तर त्याला मी पन्नासदा म्हणायचे, आई ही इथंच जाड आहे, तू नीट चपाती करतच नाहीस. पण मला त्यावेळेस समजायचं नाही की तिच्यामागे किती कामं असतील, तिला हे झालं की ते, ते झालं की ते, आले ते पटदिशी खाऊन घ्या, तसं नाही. परंतु आत्ता नंतरनं लग्नानंतरनं ज्यावेळेस मी पोळ्या बनवायला घेतल्या ना, तर मला खोटं सांगत नाही, मला दोन दोन वाजायचे. एक चपाती गेली की गॅस परत चालू करायचे. चपाती कधी केलेलीच नाही अगोदर. नंतर पहिले सात आठ महिने इतके प्रचंड हार्ड गेले, परंतु ते म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, अगदी तसंच त्याच्या. परंतु एक गोष्ट अशी आहे की सासू सासरे पण इतके सपोर्टिव्ह आहेत, त्यांचाही एक किस्सा मला आवर्जून सांगावासा वाटतो की ज्या ते म्हणतात म्हणजे वरणातल्या चकल्या, आता तुम्ही त्याला काय बोलता माहीत नाही, डाळ वगैरे शिजवायची, त्याला मस्त फोडणी द्यायची आणि त्याला उकळी यायच्या अगोदर ना कणकीचं म्हणजे जे कणकीचे पोळी लाटायची आणि त्याच्या अशा चकल्या करायच्या कापण्यागत, त्या त्यात सोडायच्या, तर मस्त शिजतात आणि टेस्टला पण खूप छान लागतात. तर मला त्या प्रचंड आवडतात अगदी पहिल्यापासूनच. तर मी ठरवलं आज ना ते बनवायचं म्हणजे सासरी, आणि आता मी ते पहिल्यांदाच बनवणार. ते डाळ शिजताना पाणी किती ओढून घेते, किती ते ॲब्झॉर्ब करते, त्याचा काहीच अंदाज नाही. परत कणिक पण त्याच्यात आपण टाकणारे शिजायला ते किती, आणि प्लस मी हे ओपनली नाही ठेवलं, हे सगळं मी कुकरला लावलं. कुकरला लावल्यानंतर ना झालं काय, ते सगळं शिजून ना त्याचा एक असा घट्ट असा गोळा बनला, म्हणजे कणिक डाळ वगैरे म्हणजे ते मस्त असं सरसरीत असताना ते काही झालं नाही. परंतु मला सांगायला एक आनंद वाटतो की ते ज्यावेळेस मी ओपन केलं आणि मला कंटाळा आला होता की आता मला मी तर पाहिलं हे बिघडले, हे काय कोणी खाऊ शकत नाही, मी तर खाल्लंच नसतं, परंतु हे आता बिघडलं आहे आणि हे काय मी खाऊ शकत नाही. परंतु मला दुसरं करायचाही प्रचंड कंटाळा आला होता की आता काय करायचं, आत्या पण रानातनं काम करून आलेले आहेत, त्यांना कसं सांगायचं की आपल्याकडून एवढं एवढं बिघडलं आहे. परंतु ना ते घरी नव्हते त्यावेळेस, ते पुण्याला होते. म्हणजे सासरे आणि आत्यांनी काहीही न म्हणता म्हणजे आम्ही तिघांनीसुद्धा, म्हणजे इतर वेळी मी ते खाल्लं नसतं, परंतु आता ते खातायत, आपण एवढं बिघडवलेलं जर ते खातायत तर मी सुद्धा ते म्हणजे आम्ही तिघांनी ते फिनिश केलं. म्हणजे ते एकदाही म्हणले नाहीत की अगं हे काय केलं आहे, असलं असतं का. तर असा होता किस्सा. आता सांगायला गेलं तर खूप आहे, परंतु व्हिडिओ एकदम लेंदी होत जातो. खरं पाहायला गेलं तर आयुष्य खूपच बदलून जातं. कारण कसं असतं ना, लग्नापूर्वी आरेला कार्य करणारे आपण लग्नानंतरनं थोडंसं जरी काही बोलायचं म्हटलं तरी आपल्याला हजारदा विचार करावा लागतो. घरातलं वातावरण स्पॉईल होऊ नये म्हणून कितीतरी वेळा आपण गप्प बसणंच स्वीकारतो. कुठून होतो एवढा बदल आणि कशामुळे होतो, तर या सगळ्याचं उत्तर संसार हे एकच आहे. चला जास्त बोलत बसत नाही, व्हिडिओ खूपच लेंदी झालेला आहे, खूप मोठा झालेला आहे, परंतु बोलून एकदम छान वाटलं, मन मोकळं झाल्यागत वाटलं. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.